काम लागतो.
नमस्कार मित्रांनो, shetkari life & Nisarg mahiti यामध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते.
मग सगळं माहिती.
चला तर शेतात काय काम सुरू आहे. अगोदर मल्चिंगला पावडून घेतलेले आहे आपले छिद्र आणि त्याच्यानंतर मग सुरू आहे. हे आपले कारभारी पाटील लावते टमाटे, हे असं लागवड सुरू आहे. तर मल्चिंग पेपर आथरून अशी सुरू आहे आपली टमॅटो लागवड. अगोदर यामध्ये आपण दोडके लावले होते, पण दोडक्यावर व्हायरस आल्यामुळं ते त्यामुळे उपटून फेकले आणि असे उपटून फेकले, इकडे उपटून फेकले आणि त्यानंतर हे टमाटे लागवड सुरू आहे. अगोदर आपले नुकसान झाले, बियाचं बी आपला म्हणजे हे निघले नाही, पैसे निघले नाही, पण जेणेकरून पुन्हा खर्च होणार म्हणून हे टमाटे लागवड करू राहिलो. चला तर झालेली पूर्ण टमाटे लागवड. आता घरी जायचं झाला आहे टाईम. हे बघा आपलं किती भारी मस्तपैकी घरी टाकलेलं आहे मिरच्याचं रोप. इथं टाकलेलं आहे अजून घरच्या घरी मिरची लावण्यासाठी.